हाय, आज एक सगळ्यात सोपा पदार्थ शेअर करणार आहे. म्हणजे संध्याकाळच्या खाण्यासाठी किंवा सकाळी न्याहारीसाठी किंवा मुलांना झटपट काहीतरी हवं असेल तर हा पदार्थ अगदीच करता येतो. त्याला दडपे पोहे असं म्हणतात. तर हे दडपे पोहे करायला फारच सोपे आहेत. फक्त सगळं मिक्स करायचं आहे आणि एक फोडणी द्यायची आहे की झाले. हे खरं तर खास आटल्यांकडचे पोहे आहेत आणि ते आवीला खूप आवडतात, त्यामुळे आमच्याकडे बऱ्याच वेळा होतात. तर बघूया कसं कसं करायचं ते. तर दडप्या पोह्यांसाठी आपण पातळ पोहे घेणार आहोत. जर तुम्ही जाड पोहे घेतले तर ते थोडेसे धुवून घ्या, म्हणजे मऊ करून घ्या. हे पोहे दडपे पोहे एवढ्यासाठी आहेत की हे सगळे जिन्नस घालायचे आणि ते असे दडपून ठेवायचे, म्हणजे ते एक दहा पंधरा मिनिटांनी छान मऊसर होतात आणि खायला मजा येते. तर हे पातळ पोहे घेतलेत, हे चाळून आणि पाखडून घेतलेत, त्यामुळे ते स्वच्छ आहेत. नंतर कोथिंबीर, लिंबू, ओलं खोबरं आणि उसळी मिरची म्हणजेच मिरचीचं लोणचं हा की इन्ग्रेडियंट आहे याच्यातला. मिरचीचं लोणचं जर आपल्या घरचं असेल तर फारच उत्तम होतात ते पोहे. आणि आपल्याला कच्चा कांदा लागणार आहे आणि त्यानंतर फोडणी. तर करायला घेऊया आता. कांदा चिरून घ्यायचा आहे बारीक. दडपे पोह्यांमध्ये खरं तर माझे बाबा पोह्याचा पापड घालतात तळून सगळ्यात शेवटी झाल्यानंतर. खूप छान लागतो, असा जरा क्रंच येतो त्याला एक. कांदा बारीक चिरून झालाय, कोथिंबीर चिरून झाली आहे, लिंबू घेतलंय, ओलं खोबरं तर घेतलेलंच आहे खमणून, आणि पोहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. उसळी मिरची म्हणजेच मिरचीचं लोणचं हे अशा प्रमाणात घ्यायचं आहे की जितक्या प्रमाणात आपल्याला पोहे तिखट लागणार आहेत. आणि मीठ घालताना पण काळजी घ्यायची आहे, कारण मिरचीच्या लोणच्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. चवीपुरती थोडी साखरही आपण घालणार आहोत. आणि ते थोडे मऊ व्हायला हवेत म्हणून ताकाचा हपका मारून, म्हणजे ताका ताकाने थोडंसं पोहे थोडेसे ओले करून आपण ते मळणार आहोत व्यवस्थित. करूया.
थांब थांब. ताकाच्या ऐवजी आपण नारळाचं पाणीसुद्धा वापरू शकतो. तर हे पोहे आपण मिक्स करून घेतलेत, म्हणजे कांदा, कोथिंबीर, मीठ, साखर सगळं घालून घेतलंय, पण ते अजून पूर्ण मळले नाही आहेत, कारण आपल्याला त्याच्यावर फोडणी घालायची आहे. फोडणीमध्ये तेल गरम करून मोहरी तडतडवून खूप हिंग घालायचा आहे आणि हळद घालायची आहे. तर ती फोडणी करून घेऊया. ती फोडणी पोह्यांवर टाकूया आणि मग परत व्यवस्थित मळून घेऊया. तेल व्यवस्थित तापलंय. आता आपण मोहरी तडतडवून घेणार आहोत. हिंग, आणि हळद. कट कर. फोडणी घालून झाली. आता ते व्यवस्थित मळून घेऊया. हे व्यवस्थित घट्ट मळून घ्यायचे. घट्ट म्हणजे जोर लावून, म्हणजे कांद्याचं पाणी, त्याच्यानंतर ओलं खोबरं, असं तर सगळं एकजीव होईल आणि मग ते मऊ होतील थोडेसे. आणि ह्याला दडपे पोहे म्हणतात कारण हे आपण दडपून ठेवणार आहोत थोडा वेळ, एक दहा पंधरा मिनटं, आणि मग खाणार आहोत. बरं, हे सर्व करताना तुम्ही दही त्याच्यावर थोडंसं घालू शकता, पापड घालू शकता, किंवा उसळी मिरचीच्या बरोबरच तुम्ही एखादी सांडगी मिरचीसुद्धा खरपूस फोडणीत घालू शकता, त्याने सुद्धा ते छान लागतात. तर आता आपण हे दडपून ठेवूया. साधारण दहा पंधरा मिनिटं आपण हे दडपून ठेवले होते. आता ते छान मऊसर झाले असतील. झाले.
तर असे होते हे आपले दडपे पोहे. प्रवासाला घेऊन जायला सुद्धा हे चांगले आहेत. म्हणजे जर तुम्हाला तीन चार तासाचा प्रवास असेल आणि मध्ये कुठे थांबायचं नसेल तर हे पोहे करून नेले तरीसुद्धा ते छान राहतात आणि आपल्याला गाडीतल्या गाडीत खायला येऊ शकतात. कांदा नको असेल तर कांद्याचं प्रमाणही आपण कमी करू शकतो, पण कांदा असेल तर जास्त चांगले लागतात. तर असे हे दडपे पोहे नक्की करून बघा आणि मला सांगा तुम्हाला आवडले की नाही आवडले, कसे वाटले आणि ह्यात तुम्ही आणखीन काही इनोव्हेशन करत असाल तर तेही मला सांगा. तर भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye. खाऊन बघूया आता. चांगलं आलं, तिखट चाललं असतं अजून थोडंसं. हम्म.